राष्ट्रीय काँग्रेस आणि शरद पवारांचा बालेकिल्ला साठ वर्षांनी उद्ध्वस्त. महायुतीच्या मुसंडीनं घसरगुंडी, नेतृत्वाला आमदारच उरला नाही. महाराष्ट्राचे प्रथम नेतृत्व करणारे यशवंतराव चव्हाण यांनी सातारा काँग्रेसचा बालेकिल्ला केला. काँग्रेस फुटीनंतर राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर शरद पवार यांच्या मागेही जिल्हा उभा राहिला. पण आताच्या विधानसभा निवडणुकीनं काँग्रेस आणि पवार यांचा बालेकिल्ला साठ वर्षांनी पूर्णतः उद्ध्वस्त झालाय. महायुतीच्या मुसंडीनं पालापाचोळा झालेला नेतृत्व एकही आमदार उरला नाही. त्यामुळे काँग्रेस आणि पवार यांची राष्ट्रवादी उभारी धरणार का, हा प्रश्न आहे. सातारा जिल्ह्याला खूप मोठा राजकीय इतिहास आहे. जिल्ह्यातील यशवंतराव चव्हाण यांनी राज्याचं नेतृत्व केलं. महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर पहिले मुख्यमंत्री चव्हाण हेच झाले. एकोणीसशे बासष्ट देशाच्या राजकारणात गेल्यावरही चव्हाण यांनी सातारा काँग्रेसचा बालेकिल्ला राहील हेच पाहिलं. पण एकोणीसशे नव्याण्णव ला चव्हाण यांचे मानसपुत्र म्हणून ओळखले जाणारे शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्याचवेळी झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत जिल्हा पवार यांच्या पाठीशी उभा राहिला. सर्वाधिक नऊ आमदार राष्ट्रवादीचे होते, तर काँग्रेसला एका जागेवर विजय मिळवता आला होता. मागील वीस वर्षात सातारा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिला, पण भाजपच्या रणनीतीनं मागील पाच वर्षात बालेकिल्ल्याचे बुरुज ढासळले. आताच्या निवडणुकीत काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचेही पूर्ण पानिपत झाले. पाच ठिकाणी उमेदवार उभे केले होते. मोठ्या मताधिक्यानं पराभव झाला. फलटण, कराड उत्तर आणि कोरेगावच्या उमेदवारांनी आमदार म्हणून वर्षानुवर्ष काम केले. फलटणच्या दीपक चव्हाण यांच्या मागे तर राजे गटाची भव्य ताकद उभी होती. वाईत अरुणादेवी पिसाळ यांचे सासरे मंत्री होते. माणमध्ये माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्या मागे पाच नेत्यांची ताकद होती, पण महायुतीच्या वादळात एकही उमेदवार टिकू शकला नाही. मोठ्या मताधिक्यानं पराभव झाला. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत पवार यांच्या राष्ट्रवादीला आपले नामनिशाणही टिकवता आलं नाही. त्यामुळे येणाऱ्या काळातही राष्ट्रवादीला अनेक आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे. अनेक निवडणुका होणार आहेत, त्यामध्ये तरी पक्षाला रणनीती आणि पूर्ण तयारीनं उतरावं लागणार आहे, तरच पुढील विधानसभा निवडणुकीचा विचार करता येईल.